नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाठीमागे बघू शकतात ज्वारीची पेरणी चालू आहे आणि जवळपास 1.5 एकरमध्ये मी 3 प्रयोग करणार आहे वेगवेगळे. पहिले जे बियाणं आहे ते गेल्या वर्षीचं घरचं बियाणं आहे, जे की जुंधळा म्हणतात ते. दुसरं जे आहे ते महाबीजचं सुधारित ज्वारी बियाणं आहे <clears throat> महामंडळचं. आणि तिसरं जे बियाणं आहे ते आहे न्यू जीन्स कंपनीचं न्यू विठ्ठल हायब्रिड ज्वार. हे 3 ज्वारी वेगवेगळ्या पट्ट्यामध्ये पेरणी करणार आहे, जेणेकरून पुढल्या वर्षी आपणाला जास्त प्रकारे जे कोणतं बियाणं जास्त उतार देईल त्यानुसार पुढल्या वर्षी जास्त ज्वारीची लागवड करायची आहे, जेणेकरून वैरण पण आणि उत्पन्नासाठी ज्वारी पण होईल. आता याबरोबर मी 20-20-0 हे दाणेदार खत घेतलेलं आहे, जेणेकरून उगवण क्षमता चांगल्या प्रकारे होईल. आता हे पूर्ण वाळलेलं रान आहे. आता ज्वारी पेरणी झालं की पाणी लगेच सोडून त्याला भिजवून घ्यायचं आहे. तर ज्वारीची लागवड थोडी उशिरा झालेली आहे. रान दुरुस्त करणं लवकर झालं नाही, पण ठीक आहे, बघू आता इथून पुढे. आता उगवण क्षमता तर चांगली होईल अशी आहे अपेक्षा. थोडं जास्त दाट बी सोडलेलं आहे, तर उगवण क्षमता झाल्यानंतर तुम्हाला दाखवतोच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.